नमस्कार, मी करुणा करुणाज ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे शंभर टक्के खात्रीशीर असा इलाज. तर हा इलाज आहे उवांवरती. बऱ्याचशा मुलींच्या डोक्यात, मुलींच्या म्हटल्यापेक्षा कोणाच्याही डोक्यात होऊ शकतात ह्या उवा, कारण आपलं डोकं स्वच्छ नसलं, खूप दिवसापासून जर आपण डोकं धुतलं नाही, एक महिना पंधरा दिवस जर आपलं डोकं धुवायला लागले तर आपल्या डोक्यात उवा होऊ शकतात. आपलं डोकं जर स्वच्छ नसेल, घामामुळे उवा होऊ शकतात. उवा ह्या कुठल्याही वयात आणि कोणाच्याही डोक्यात होऊ शकतात. लहान मुली शाळेत जातात, एकामेकांबरोबर खेळतात, तर एकाच्या डोक्यात असलं की सहज दुसऱ्या डोक्यात तेव्हा जातात. आणि जे वयस्कर लोक आहेत, म्हातारा म्हातारी, तर ते एका जागेवर बसून राहतात, एक एक महिना डोकं धुतल्या नाही जात त्यांचं, कारण की उठणं बसणं होत नाही वयानुसार त्यांच्या त्यांच्याकडून, तर त्यांच्याही डोक्यात उवा होऊ शकतात. बरेच जण आपण असे पाहिले आहे की म्हातारे लोक त्यांच्या डोक्यात पण उवा झाले आहेत. तर तुम्ही ह्या उवांना परेशान असाल, खूप जास्त एखाद्या डोक्यात उवा असेल तर त्यांना हा इलाज नक्की सांगा. तर आज तेच मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की उवा शंभर टक्के आणि फक्त एका रात्रीत पूर्ण तुमच्या डोक्यातील उवा गायब होतील असा इलाज मी तुम्हाला सांगणार आहे. आणि तेही अगदी फ्रीमध्ये, एक रुपयाही या इलाजासाठी लागणार नाही आहे. फक्त यासाठी तुम्हाला बाहेरून खोबरेल तेल, आणि ते तर तुमच्या घरात असतंच, तेच आणावं लागणार आहे आणि ते प्रत्येकाच्या घरात असतं खोबरेल तेल. तर यास महत्त्वाची गोष्ट त्यासाठी आपल्याला लावायची आहे सीताफळाच्या बिया. तर तुमच्यापैकी बऱ्याच लोकांना माहीत असेल की सीताफळाच्या बियांमुळे उवा कायमच्या गायब होतात. उवा तुमच्या डोक्यात सीताफळाच्या बियांमुळे होणार नाही आणि असेल तर त्या पूर्णपणे एका रात्रीत गायब झालेला असेल. आज तुम्ही सीताफळांच्या बिया लावल्या ना तेलात भिजवून, तर उद्या सकाळी पहा, डोकं धुवा, तुमच्या डोक्यात एकही ऊ तुम्हाला दिसणार नाही. इतका शंभर टक्क्याने गॅरंटीचा हा इलाज आहे. पण या सीताफळांच्या बियांबद्दल काही बहिणींच्या मनात असा समज आहे, एक गैरसमज आहे याच्याबद्दल, तर तो असा आहे की सीताफळांच्या बियांमुळे डोळ्यावर परिणाम होते. तर नाही, हे चुकीचं आहे. सीताफळाच्या बिया डोक्यात लावल्याने डोळ्यावर कुठलाही परिणाम होत नाही, डोळ्यावर कुठलाही परिणाम होणार नाही हे मी तुम्हाला शंभर टक्के गॅरंटीने सांगते की सीताफळाच्या बियाने डोळ्यावर कुठलाही परिणाम होणार नाही. काही लोक असे आहे की त्यांनी अफवा पसरवली आहे की सीताफळाच्या बिया जर आपण डोक्यात लावल्या तर डोळे जातात, आंधळेपणा येतो, पण असं काही नाही आहे. हा तुमच्या मनातून गैरसमज काढून टाका आणि या उवांच्या त्रासातून कायमचं मुक्त व्हा.
एकदा जर तुम्ही हे सीताफळांच्या बियाचा इलाज केला, तुमच्या डोक्यात नसेल, तुमच्या आसपास कोणी असेल त्यांच्याही डोक्यात उवा असतील किंवा म्हाताऱ्या माणसं असतील त्यांच्या डोक्यात असतात, कोणालाही हा इलाज तुम्ही सांगा आणि करून पहा. नंतर कमेंटमध्ये मला सांगा की खरोखर हा इलाज शंभर टक्के खात्रीचा आहे की नाही. यासाठी आपल्याला सर्वात आधी सीताफळाच्या बिया लागणार आहे. तर या सीताफळाच्या बिया कुठून आणायच्या? आपण सीताफळ खातो, सीताफळाच्या सीझनमध्ये खूप सारे सीताफळ असतात. तुम्ही प्रत्येक जण सीताफळ खाता आणि बिया फेकून देता. तर यानंतर आपल्याला बिया कचऱ्यात फेकायच्या नाहीये. मी माझ्या घरी कोणाच्या डोक्यात उवा नाहीये, कारण की माझ्या घरी माझ्या एक माझी सासूबाई आणि मी दोनच लेडीज आहोत आम्ही, आणि आमच्या डोक्यात उवा नाहीये. तरी मी ह्या बिया जमा करून ठेवत असते प्रत्येक सीझनमध्ये जेव्हा आम्ही सीताफळ खातो, कारण आपल्या डोक्यात नाही तर दुसऱ्या डोक्यात कधीतरी झाल्या, समजा आपल्या डोक्यात होऊ शकतात गरमीमुळे, तर कधीतरी झाल्या तर आपल्याला पंचायत होऊ नये, आपल्याला वेळेवर आपल्या कामी पडला पाहिजे. त्यासाठी मी त्या बिया जमा करून ठेवते. जेव्हा मला कोणी सांगितलं की डोक्यात उवा आहे तेव्हा मी ह्या माझ्या जवळच्या बिया त्यांना देते. तर ह्या आपण सीताफळ जेव्हा खातो तेव्हा ह्या बिया जमा करून ठेवायच्या. हे बघा, माझ्याकडे मी तुम्हाला दाखवते, आजही सीताफळाच्या बिया आहे. सीताफळाच्या बिया छान उन्हामध्ये ह्या वाळू घालायच्या आणि ह्या बिया थोड्या ओलसर असतात, वाळल्यावरही एकदम कडक झाल्यासारखे वाटत नाही, ओलसरच वाटत हाताला. तर त्या बियांचं काय करायचं, ह्या छान उन्हामध्ये वाळू घालायच्या आणि ते एका खलबत्त्यामध्ये छान कुटून घ्यायच्या, कारण एकदम मिक्सरमध्ये जर आपण ह्या जाड्या जाड्या बिया अशा काढल्या तर निघणार नाही, एकदम बारीक याची पेस्ट होणार नाही. तर ह्या बिया आपण आधी अशा ठेचून घ्यायच्या, अशा चपट्या चपट्या होतील त्या, त्यानंतर आपण ह्या मिक्सरमधून बारीक पेस्ट करून घ्यायची. तर हे बघा, एका डब्यात मी याची बारीक अशी बारीक अशी पेस्ट करून ठेवलेली आहे. अशी बारीक पेस्ट करून ठेवायची आणि एवढीच घ्यायची आपल्याला. जेव्हा आपण लावणार आहोत तेव्हा एवढीच घ्यायची आपल्याला एका वाटीत, आणि त्या वाटीत आपलं खोबरेल तेल जे आपण डोक्याला लावतो तेच खोबरेल तेल यात टाकून द्यायचं. आणि ज्या दिवशी संध्याकाळी आपल्याला हे लावायचं आहे त्या दिवशी आपण चार वाजता, चार ते पाच वाजता आपण हे थोडा एवढासा भुरका घ्यायचा, तो एका वाटीत टाकून त्यामध्ये पूर्ण भुरका भिजेल एवढं तेल टाकायचं. तेल आपल्या केसाला जेवढं लागेल तेवढं तेल टाकायचं आणि भुरका जास्त घेण्याची गरज नाही, कारण फक्त हे आपल्याला इथं असं मुळाशी लावायचं असते. मुळाशी लावायचं आणि छान असं असं खूप असं पूर्ण डोक्याची अशी खूप मालिश करायची आणि हे असं पूर्ण डोकं बांधून, डोक्याला एखादा रुमाल बांधून रात्रभर छान डोक्यामध्ये ते मुरू द्यायचं.
आणि डोक्यावर रुमाल यासाठी बांधायचा आहे की त्याचा जो बारीक बारीक भुरका असतो तो सगळा केसातून गळून जातो. आणि जर शंका असेल आपल्या मनात की डोळ्याला काय इजा होईल तर त्यासाठीही रुमाल बांधलेला चांगला आहे की डोळ्याला हात नाही लावायचे. काही लोक काय करतात, तेच तेल तेच डोळ्याला हात लावतात, मग डोळे खूप नाजूक असतात, डोळ्यात कशाचंही इन्फेक्शन होऊ शकते. तर होऊ शकते एखाद्याला हे लावल्यानंतर डोळ्याजवळ बोट गेलं असेल किंवा खाजवले असेल डोळे, त्याच्यामुळे इन्फेक्शन झालं असेल. पण सीताफळांच्या बियांमुळे डोळ्यावर कुठलाही परिणाम होत नाही, हे शंभर टक्के खरं आहे. तर आपण आपण ते रात्रभर लावून ठेवायचं आणि सकाळी खूप जास्त गरम पाणी नाही, छान आपण नॉर्मल जेवढं पाणी घेतो कोमट तेवढं पाणी डोकं धुवायला आपण गरम घ्यायचं. आणि सर्वात आधी डोकं धुवायच्या आधी ते पूर्ण केस आपण बारीक फणीनं विचरून घ्यायचे. जो छोटा कंगवा असतो ज्याला आपण फणी म्हणतो त्या फणीनं केस विचरून घ्यायचे. तर तुमच्या डोक्यात तुम्हाला फणी दिसेल, जेवढ्या उवा असतील तुमच्या डोक्यात तेवढ्या त्या फणीवर तुम्हाला दिसणार आहे उवा, आणि पूर्णपणे त्या मेल्या असतील, पण तरीही आपल्याला त्या उवा काढून टाकायचे आहे. आणि नंतर आपलं स्वच्छ डोकं धुवून घ्यायचं शॅम्पूने. तुम्ही जो शॅम्पू वापरता तो शॅम्पू तुम्ही यासाठी वापरू शकता. आणि छान डोकं धुवून घ्यायचं आणि मग नंतर तुम्ही डोकं सुकल्यानंतर विचरा, तुमच्या डोक्यातून तुम्हाला एकही ऊ निघणार नाही. इतका सोपा आणि सरळ हा शंभर टक्के उवा घालवणारा इलाज आहे. तुम्ही नक्की करून बघा आणि नंतर मला कमेंटमध्ये सांगा की खरोखर तुमचा उवांचा त्रास कमी झालेला असेल. तर हे झालं उवासाठी. आणि उवामुळे आपल्या डोक्यात आणखी एक होते बर्डे. त्या बर्डेसाठी आता काय करायचं, त्या बर्डेसाठी एक इलाज आहे. त्यासाठी एक ऑनलाईन मशीन मिळते. तर आमच्या शेजारी एक मुलगी आहे, तिनं ऑनलाईन मशीन मागवलं आहे. तर ते मशीन घ्यायचं आणि त्या मशीनमुळे तुमच्या डोक्यातील सगळे बर्डे गायब होणार आहे. फक्त इलेक्ट्रिकवर आहे ती मशीन, तर थोडी जपून वापरायची. आणि साडेपाचशे रुपयाला ती मशीन आहे, पाचशे पंचावन्न रुपयाची बोलावली आहे तिने. तर ती मशीन तुम्ही तुमच्या बर्थडेसाठी बोलावू शकता. तर ती मशीन मी तुम्हाला दाखवणार आहे कशी आहे आणि कशी वापरायची. तर अशी आहे ती मशीन. त्याला असे पिन येते, हे असं बोर्डमध्ये खोचून द्यायचं आणि मग मशीन चालू होते. त्याला असा हा कंगव्यासारखा दात्रा येतो. हा तुम्ही असा उभाही असा आडवाही करू शकता, असा उभाही करू शकता. आणि ही अशी खुलते आणि इथे याला चाळणी आहे. तर इथून तुम्ही हे असं डोक्यात घातलं तर यामध्ये बर्डे येणार आहे आणि हे बर्डे इथून जाऊन इथे जमा होणार आहे. तर खूप सोपं आहे याने बर्डे काढणं. जर माझ्याकडे कोणी असतं तर मी तुम्हाला बर्डे काढून दाखवले असते. जर ज्या मुलीची मशीन आहे ती मुलगी जर आली ही मशीन घेण्यासाठी वेळेवर तर मी तुम्हाला या मशीनने ते बर्डे काढून दाखवणार आहे. मी तुम्हाला मशीन लावून दाखवणार आहे कशी लावायची. तर याला जे इथे बटन येते ते बटन दाबायचं आहे आपल्याला. बघा आता ही मशीन चालू झाली आणि असं ओढायचं.
आणि हे बंद करायचं. जर डोक्यात बर्डे असले तर ह्या इथून या इथे जमा होतात ते बर्डे. तर असं मशीन वापरणं सुद्धा खूप सोपं आहे. आणि जर आपल्या डोक्यात बर्डे असते तर तिथे मी तुम्हाला बर्डे काढून दाखवले असते, जमा झालेले बर्डे दिसले असते. एक ते मुलगी आली की मी शॉर्ट व्हिडिओ सुद्धा बनवेन यावर. आणि हे मशीन जेव्हा आपण वापरतो केसांवरती तेव्हा केस थोडेसे ओलसर असले पाहिजे, म्हणजे असं ओढल्यासारखा त्रास होणार नाही केसाला. ओढ आपण जेव्हा मशीनने ओढतो तेव्हा आपल्या केसाला त्रास होणार नाही. तर तुमच्याकडे तर तुम्ही हे मशीन बोलवू शकता. आणि जर तुम्हाला ही मशीन बोलवायची नसेल तर हप्त्यातून एकदा तुम्ही फक्त सीताफळाच्या बिया तुमच्या डोक्याला लावा आणि ज्या म्हणजे काही दिवसाने बर्डेच्याच उवा होतात, तर तुम्ही जर एका हप्त्याने किंवा चार दिवसाने आठ दिवसाने हे पुन्हा लावलं तर ज्या बर्डेच्या उवा झालेल्या आहे त्या सुद्धा मरून जातील. याच्या एक महिन्याच्या वापरामुळे तुमच्या डोक्यात एकही ऊ राहणार नाही आणि पुढचे बरेच दिवस तुमच्या डोक्यात उवा होणार नाही, जोपर्यंत तुम्ही दुसऱ्या उवा असल्याच्या संपर्कात जाणार नाही. त्याच्या डोक्यात तुमच्या डोक्यात उडली ते झालं तर वेगळं, पण तुमच्या डोक्यात याने उवा होणार नाही. खात्रीशीर इलाज आहे, शंभर टक्के याने उवा जाणार आहे. तुम्हाला माहिती कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. माझे व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.